देवाला घालताना आम्ही त्या गोष्टीचा विचार नाही केला.
विचार नाही.
आम्ही एक अंदाजे की म्हटलं बाबा त्याच्या गळ्यामध्ये बसेल या हिशोबाने आम्ही ती चैन आणलेली आहे.
बघा ना, अख्ख्या महाराष्ट्रातून काही ना काही त्याला भेट भेट. मोहिल शेठ नमस्कार. आज मला वाटतं या देसाईच्या मैदानामध्ये खूप चांगली गाडी झाली आणि प्रेक्षकही आज चांदीची एक साखळी आणली बकासूरला, काय बोलशील? मित्रांनो, खूप चांगला असा बकासूरचा गुलाल झालेला आहे आणि आज बकासूरला एक चांदी साखळी दादाने दिलेली आहे. दादा, तुमचं नाव सांगा ना.
मी छत्रपती पुरस्कार कबड्डी खेळाडू गिरीश शिरनाक आहे आणि ही आमची पिकनिक ग्रुप, आमचा अध्यक्ष गौरव पाटील. तर आम्ही पोरांनी हा ऍक्च्युअली खरं तर सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या भारताला माहिती आहे हा देवाचा नंदी आहे. त्यासाठी आम्ही सगळ्या मुलांनी आमच्या पिकनिक ग्रुप कल्याण आम्ही मिळून ठरवलं होतं की 26 जानेवारीला बकासूर येणार आहे, हे तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणून आम्ही त्याला एक ठरवलं की चांदीची चैन द्यायची म्हणून, त्याकरता आम्ही ही चांदीची चैन इथे घेऊन आलो आणि देवाला घातली.
बघा ना, सकाळी मौलं होतं पण कुठेतरी तुम्हाला माहिती होतं की बकासूर इथे येईलच.
आम्हाला आधी कळालं की बकासूर नाही येणार आहे. काल रात्री आमचं काही जणांबरोबर कॉन्टॅक्ट झाला तेव्हा आम्हाला कळालं की बकासूर नाही येणार आहे. पण आम्ही मोहिल शेठचा मित्र आहे RD म्हणून, तर आमचा त्याच्यावर कॉन्टॅक्ट चालू होता आणि मोहित शेठ यांच्या इथे सुद्धा आमचे मित्र आहेत तुमच्या दावणीला, तर त्यांच्याबरोबर आमचा कॉन्टॅक्ट चालू होता.
ननावरे
तेव्हा कळालं की बकासूर आला आहे, तर आम्ही खूप खुश झालो आणि आम्ही चैन घेऊनच आलो होतो.
चैनीविषयी सांग ना, का म्हणजे किती काही वजन काही काय सांगशील?
वजन असं ना 300 ग्रॅमची आम्ही ती असं देवाला घालताना आम्ही त्या गोष्टीचा विचार नाही केला.
विचार नाही.
आम्ही एक अंदाजे की म्हटलं बाबा त्याच्या गळ्यामध्ये बसेल या हिशोबाने आम्ही ती चैन आणलेली आहे.
बघा ना, अख्ख्या महाराष्ट्रातून काही ना काही त्याला भेट भेटत असतो. आज तुम्ही भेट दिली, या भेटीचा कुठेतरी आज पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होईल. मोहिल शेठ बद्दल काय बोलशील?
मोहित शेठ बद्दल चर्चा करायची काही गरजच नाही, कारण का मोहित शेठ आणि बकासूर या दोघांचं एवढं नाव आहे की ते कोणीच मिटू नाही शकत, त्यांचा इतिहास झालेला आहे.
बरोबर आहे, बरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज दादा या ज्या सावली मैदानामध्ये ना एक चांगली गाडी पळाली बकासूर आणि आपला गोटचा सर्जा, आणि तुम्ही एक चांगला उपहार आणला, बकासूरला एक चांदी चैन आणली, त्याविषयी सांगा ना.
नमस्कार दादा. आम्ही पिकनिक ग्रुप कल्याण, मी गौरव पाटील, हे आमचे दादा गिरीश मारुती इरनक, प्रो कबड्डी प्लेअर आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते. तर आमचं बकासूरवरती खूप सारं असं प्रेम आहे. आम्ही क्रीडा क्षेत्र आणि शर्यती क्षेत्र दोन्ही क्षेत्रांवरती आमचा प्रेम आहे. तर शर्यती क्षेत्रात आमचा बकासूर हा सगळ्यात आवडतीचा बैल आहे आणि त्या बैलाने सगळ्यांनाच माहिती आहे की त्या बैलाने संपूर्ण महाराष्ट्र किती गाजवलेला आहे. तर त्या बैलाच्या प्रेमापोटी आम्ही आज त्याला एक बकासूर आणि सोन्यासुद्धा आम्हाला दोन्ही बैल तेवढेच जिव्हाळ्याचे आहेत. पण आज जर बकासूर आपला सोन्या आपल्या इकडेच असतो डोंबिवलीला, बट बकासूर आपल्याला कधीतरी घाटावरून मुंबईला दिसतो. तर आम्ही आज बकासूर येणार होता म्हणून आज आम्ही बकासूरसाठी एक भेटवस्तू म्हणून चांदीची चैन त्याला आम्ही एक भेटवस्तू दिली.
ही संकल्पना कशी सुचली आपल्याला?
आमचे दादा आहेत गिरीश इरनाक, यांना ही संकल्पना सुचली की त्यांच्या संकल्पनेतून ही आम्ही आज चांदीची चैन बकासूरला भेटवस्तू दिलेली आहे.
कुठेतरी अखंड महाराष्ट्राभरून त्याला खूप सारे भेटी येत असतात. कुठेतरी आज आपला पण त्या नोंदणी नावामध्ये या झालेला आहे. आजचा हा उपहार तुम्ही दिलाय खूप चांगला. इथं जमलेली गर्दी बघितली, तुम्हाला पण फोटो काढायला भेटलं, काय बोलाल त्याच्यावर प्रेम?
गर्दी म्हणजे हे बकासूरवरती असलेलं प्रेम आहे, लोकांचं प्रेम आहे, कारण की तो बैल त्याने कमी काळात खूप मोठं नाव केलेलं आहे आणि त्याच्या प्रेमासाठी ही गर्दी आलेली आहे. तर आणि त्या गर्दीचाच भाग म्हणून आम्ही सुद्धा होतो, पण त्या गर्दीच्या कारणामुळे आम्हाला काय तिथे फोटो काढायला मिळालं नाही. पण आम्ही समाधान आहेत की आम्हाला त्या फोटो काढण्यापेक्षा महत्त्वाचं होतं की आम्हाला बकासूरच्या गळ्यात जी चैन घालायची होती ती आम्हाला सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट होती.
गाडी पळताना बघितली का आपण?
खूप चांगली हो, गाडी पळताना बघितली. बकासूर जेवढ्या ताकदीने पळाला तेवढ्या ताकदीने घोटचा सर्जा पळाला. आम्हाला अतिशय सुंदर अशी मजा वाटली गाडी बघून. दोन्ही गाड्या ज्या होत्या, अर्जुन आणि पाखरेची सुद्धा गाडी होती, कोणी म्हणजे असं काय बोलणार की दोन्ही गाड्या एकदम अतिशय अशा सुंदर पळाल्या, खेळाडू वृत्तीने खेळ झाला आणि बकासूर जिंकला.
कुठेतरी आपण कबड्डीच्या खेळातून या खेळामध्ये रुची दाखवतात, आपल्या ज्या कबड्डीचे जे खेळाडू असतील त्यांना काय मेसेज देणार आपण?
कबड्डीच्या खेळाडूंना असा मेसेज देऊ की आपण हा जो बैलगाडा खेळ आहे आपल्या खेळासारखाच हा एक खेळ आहे. तुम्हाला जर इच्छा असेल, रुची असेल, तुम्ही या खेळामध्ये आनंद घेऊ शकता. आपला खेळ आपण हा शुक्रवार ते सोमवार ते शनिवार आपण खेळून रविवारी या खेळाचा आनंद लुटू शकता.
आज हा जो मैदान झाला आपला हिंद केसरी मैदान असा मुंबईचा जाणला जातो, या मैदानाविषयी काय बोलाल?
देसाईचा मैदान बोलला, 26 जानेवारीचा मैदान बोलला तर खूप छान असा मैदान होतो. जसं
पुसेगाव.
पुसेगाव जी बैलगाड्याची पंढरी आपण घाटावरती संबोधली जाते, तशी आपण 26 जानेवारी सावली मैदानात जे होतं त्याला आपण मुंबईची बैलगाड्याची पंढरी आपण संबोधू शकतो.
कुठेतरी असंख्य प्रेक्षकांची आज गर्दी होती आणि एक क्राऊड तुम्ही बकासूरच्या पाठी बघला, सर्जाच्या सर्व नंदींना तितकाच प्रेम देतात हे जे बैलगाडा प्रेमी आहेत त्यांच्याबद्दल काय बोलाल?
आणि नक्कीच आपल्या मुंबईचे प्रेक्षक असो किंवा घाटावरचे प्रेक्षक असो, सगळ्या सगळ्या प्रेक्षकांचं सगळ्या नंदींवरती समान प्रेम असतं आणि ते त्यांच्या प्रेमापोटी हे सगळे प्रेक्षक इथे आपल्या अड्ड्यावरती येत असतात.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि असंच प्रेम ठेवा तुमचा बकासूरवर आणि नक्कीच तुम्हाला चांगला आशीर्वाद सुद्धा देवाचा नंदी आहे त्याच्याकडून मिळणार आहे.
एक अजून एक शब्द आमचा अजून एक हे आहे, प्रण आहे की आता आज आमचं बकासूरला देण्याचं स्वप्न पूर्ण झालं. आमचं आता पुढचं स्वप्न आहे की आम्हाला सोन्याला काहीतरी भेटवस्तू द्यायची.
लवकरच आता सोन्याचा आज फेरा झाला, पण कदाचित तुम्हाला वाटतं आता सोन्याचा कुठला फेरा किंवा त्याचा वाढदिवस किंवा त्याच्या घरी जाऊन देता येईल?
येस, आम्हाला सोन्याच्या सोन्याचा
सोन्या बैल कसा आपला म्हणजे आपल्या कल्याण किंवा सोनारपाडा जवळ आहे, आपलं काही जास्त अंतर नाही आहे, त्याच्यामुळं सोन्याला आपण कधीही देऊ शकतो भेटवस्तू. पण बकासूर कसा घाटावरनं इकडे कधीतरीच येतो बिनजोडची शर्यत खेळायला.
चालेल.
त्याकरता आम्ही बकासूरला द्यायचा आमचा आता प्रयत्न होता आणि ते आम्ही दिली.
चालेल.
नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही किंवा पुढच्या 26 जानेवारी किंवा येत्या ह्या काही दिवसामध्ये आम्ही सोन्याला सेम तशीच भेटवस्तू देणार आहे.
बरोबर आहे. मोहिल शेठ नमस्कार. आज मला वाटतं या देसाईच्या मैदानामध्ये खूप चांगली गाडी झाली आणि प्रेक्षकांनी आज चांदीची एक साखळी आणली बकासूरला, काय बोलशील? गाडी.